आता सातत्यानं आढावा बैठका चालू आहेत किंवा आता जर प्रशासनाचं बघितलं तर दिवसातून चार ते पाच वेळा त्यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठका होतात. मग त्या बैठकांच्या माध्यमातून होतंय काय? आज जर आमच्या जिल्ह्याचा रेशो पशुधनाच्या दृष्टीनं किंवा तिथं असणाऱ्या उपाययोजनांच्या बाबतीत एवढी जर वाईट परिस्थिती असेल, मग हे व्हिडिओ कायम आम्ही व्ही सीमध्ये आहोत असे अधिकारी सांगतात, त्या व्ही सीचा आउटपुट काय? की आमच्याकडे डॉक्टर अवेलेबल नाही, आमच्याकडे औषध अवेलेबल नाही आहेत, किंवा आमच्या इथली जी लॅब होती ती पशुधनाच्या दृष्टीनं फार अत्यावश्यक होती, ती अचानकपणे मुंबईला हलवली जाते. इथल्या कुठच्याही शेतकऱ्याला सांगितलं जात आहे, इथल्या कुठच्या लोकप्रतिनिधीला विश्वासात घेतलं नाही. सगळ्यात महत्त्वाचे, जेव्हा आपला जिल्हा पालकमंत्री चालवतात की मला आम्हालाही असं वाटत होतं की प्रत्येक गोष्टीमध्येही त्यांची इन्व्हॉल्वमेंट असते, कदाचित त्यांनाही हा विषय माहिती नाही असं आता कळतंय. हे महाभयंकर आहे आणि हे एक फार मोठं षडयंत्र आहे. कोकणी माणसानं म्हणतात ना, भीक पण मागायची आणि पोट पण भरू नका अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. आमच्या लोकप्रतिनिधीने आता जागृत व्हायला पाहिजे किंवा जनतेनं पण आता लक्षात घेतलं पाहिजे की आपले पाठीराखे नेमके कोण आहेत आणि कोणाच्या पाठीमागून आपण जायला पाहिजे. एकंदरीत जे गेल्या अनेक वर्षानंतर जे आपल्या जिल्ह्यातलं वाढतं पशुधन आहे त्या पशुधनाच्या अनुषंगानं शासनानं योग्य त्या उपाययोजना करायला पाहिजेत. ह्या ज्या वेकंट जागा त्या काय एक दोन दिवसात झाल्या नाही, तर गेल्या पंधरा वर्षापासूनची परिस्थिती जिल्ह्याची आहे. एक संपूर्ण एका चिपळूण किंवा घागोर गुहागर तालुक्याची नसून तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती आहे. आज अनेक ठिकाणी प्रायव्हेट डॉक्टरचा आधार घ्यावा लागतोय. गोरगरीब शेतकरी कुठून अशा प्रकारे शहरी भागात मिळतात, पण ग्रामीण भागात अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. आणि मी स्वतः ग्रामीण भागात राहतो, त्या ठिकाणी काय लोक आपल्या पशुधन वाचवण्यासाठी करतात. पूर्वीसारखे जुने जाणते जे वैद्य होते ते आता अवेलेबल नाही आहेत. त्यावेळेला त्यांच्यावर काम चालायचं, त्यावेळेला शासनाकडे एवढं काय मोठं, पण आज शासनाची जबाबदारी आहे. इकडे आम्ही सुजलाम सुफलाम म्हणायचं. आज आपला स्वातंत्र्य म्हणजे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या एका सहकार्याला पशुधनाच्या भवितव्यासाठी आंदोलनाला बसावं लागतं. याच्यासारखी शासनाच्या प्रशासनाच्या दृष्टीने लाजिरवाणी कोणतीच गोष्ट असू शकत नाही.
आपण इथे उपोषणाला बसला आहात आणि उपायुक्त यांनी भेट दिली,
पवार साहेब, आज अधिकारी तुमचे
हा
तर या याच्या पुढची भूमिका काय असेल मन मनसेची?
मुळात उपायुक्तांनी म्हणजे उपायुक्त भेटणं म्हणजे मला असं जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी वगैरे ठीक आहे, पण उपायुक्त असताना जर ही जिल्ह्याची परिस्थिती अशी असेल की हा पोस्टचा माणूस आमच्याकडे काम करत असताना आणि ते स्वतः हातबल आहेत, तर त्यांच्यात हे काही प्रश्न सुटणारे नाहीत. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे हीच मागणी ठेवलेली आहे. संबंधित खात्याचा कॅबिनेट मंत्री या ठिकाणी या कार्यालयात येऊन बसला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांशी त्यांनी चर्चा केली पाहिजे हा प्रश्नांवर, आणि तो प्रश्न तसाच सुटू शकतो, अन्यथा हा प्रश्न सुटणं कठीण आहे
त्या बैठकीची मागणी केली जाते.
शंभर टक्के. आणि जर त्यातून नाही जाग आली शासनाला तर कायदा हातात घ्यायला आम्ही मनसेवाले कायम तयार असतो.
आज अधिकारी तुमच्याशी चर्चा करायला आले, त्या चर्चेतून तुम्ही समाधानी आहात का?
शंभर टक्के नाही ना.
म्हणजे आज जी उत्तरं दिली जात आहेत किंवा ते जे पंधरा महिन्याभरानंतर तुम्ही जर तेच सांगणार असाल की भरती प्रक्रियेचा असा विषय झालेला आहे, एप्रिल महिन्यात लोक येतील, पण एप्रिल महिन्यापर्यंत जे आमच्या जिल्ह्यातलं पशुधन आहे त्यांच्यावर त्यांच्या बाबतीत येणारे आजार संकट आहेत, वेगवेगळे आता रोग पसरत आहेत. म्हणजे लंपीसारखा मोठा प्रश्न आपल्याकडे आहे आणि आपल्या जिल्ह्यात नाही असंही सांगूच शकत नाहीत. पण यांच्याकडे सर्वेच झालेला नाही की लंपी अजून आहे का. तर ग्रामीण भागात गेला तर ते लंपी आजही आपल्याला बघायला मिळतं, लंपीचे रुग्ण, पण त्याच्यावर उपाययोजना होत नाहीत. हे शासनाचं आणि या पशु विभागाचं अपयश आहे. त्यांनी सुधारणा करायला पाहिजे. ते सरळ लोकशाही पद्धतीने सुधारणा असेल तर ठोकशाही पद्धतीने आम्ही नक्की सुधरू. तो सांगा मला, तुम्ही याची उत्तर द्या.
नाही नाही, आहे आहे म्हणजे शासन म्हणजे कोकणामध्ये निवडीमध्ये जे अधिकारी वर्ग नेमायला पाहिजे होते.
याच्या मागे कोण आहेत? तुम्ही आम्हाला सांगा, कोल्हापूरला जा, लॅबमध्ये जायचं असेल तर.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं जर आता लॅब इथून ट्रान्सफर होत आहे तसं शासनाने जी आर काढलेला आहे.
हे झालं, घडलंय ना. अहो पण का पशुधन कमी आहे?
तर पशुधन कमी नाही आहे आपल्या इथे.
मग इथल्या म्हणजे इथलं जे गुरंढोरं आहेत यांच्या बाबतीत आम्हाला काहीच वाटत नाहीये.
वाटतं नाही ॲज अ हो, व्हायला पाहिजे.
त्यांना आजार नाही होत, त्यांच्या बाबतीत संशोधन व्हावं होऊ नये.
रोगनिदान झालं पाहिजे, संशोधन झालं पाहिजे, त्याच्यातून आम्ही काम करतो.
तुम्ही उपायुक्त म्हणून त्या लॅबच्या संदर्भात आज काय निर्णय घेताय सांगा, बाकी आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत.
मी तर मान्य शासनाला आमचं आपल्या जे मत आहे ते आम्ही स्पष्टपणे शासनाकडे मांडतो.
तुम्हाला तुम्हाला सांगतो, मनसे लोकशाही पद्धतीचं हे पहिलं आंदोलन आहे, बरोबर आहे?
हो हो.
हे तुमची असली फालतू उत्तरं ऐकण्यासाठी नाहीये. तुम्हाला आम्ही त्या खुर्चीत का बसू द्यायचं ते मला तुम्ही सांगा. याचं उत्तर तुम्ही द्या की मला या करता द्यायचं आहे बसून. लॅब तुम्ही इथं टिकू शकला नाही, ती घालवली. आज तुमच्याकडे आपला आकडेवारी आहे चिपळूण तालुक्याची किती पशुधन आहे मधल्या पाच वर्ष, मी तुम्हाला सांगतो पाच वर्षात पशुधन मागच्या कमी झालं होतं कोविड पूर्वी, कोविड नंतर शंभर टक्के आकडा वाढला. काय उपाययोजना केला तुम्ही? वाढवला तर असं तुमचं म्हणणं आहे की पशु विभागानं हे वाढवलंय तुमच्या विभागानं, असं म्हणायचंय तुम्हाला?
पशुधन आहे ते पशुधन मेंटेन आहे, आम्ही वाढवतो म्हणजे ज्या गोष्टी.
ऐका, तुम्ही ज्या योजना आहेत शासनाच्या येतात त्या लोकांपर्यंत जातात, त्याची आकडेवारी काढा, त्याच्यातून काय वाढलंय का, तर त्याचं उत्तर नाहीये.
हो हो.
आज स्वतःच लोक आपला रोजगार निर्माण करायला लागले.
हा शेठ.
आज जे ओसाडवाडे होते गोटे, त्या ठिकाणी लोक पशुधन घ्यायला लागले.
हो, धन्यवाद धन्यवाद.
तर अशा परिस्थितीमध्ये जर ह्या सुविधा शासनाकडून मिळणार नसतील, माणसांचे तर बेकारच हाल आहेत आणि मौन जातीचे पण.
हो हो, हा नंबर बंद आहे. हा बंद करू, दुसरा नंबर
आम्ही तिकडे कबुतरांसाठी एवढी आंदोलनं करतोय आणि
चला चला, धन्यवाद.
बरोबर.
ज्याच्यापासून शेतकऱ्याचं पोट भरतं त्यांच्यासाठी ना डॉक्टर, ना मेडिसिन, ना लॅब.
नाही, लॅब
तुम्ही तुमचे कोण आयुक्त उपायुक्त आहेत त्यांच्याशी बोलून घ्या, लॅबचा काय निर्णय घेता सांगा. हा गंभीर प्रकार आहे, नाही तर आम्ही तुम्हाला बसून देणार नाही. बाकी डॉक्टर बिक्टर सोडून द्या.
तुमच्या लसीकरणाचा गोंधळ
तुम्ही काय आणणार? दहा वर्षात तुम्ही आणू शकलात नाही. आज तुम्ही जे व्हेकंट पदं सांगताय ना, ती काल झालीत का पदं?
दोन
किती
मोबाईल सायलेंट टाका ना.
हजार दहा दोन हजार
वर्ष झाली?
सायलेंट कर.
दहा पासून कमी कमी होत गेलेली आहे.
म्हणजे पंधरा वर्ष झाली ना साहेब.
हो, ही खरी खरी
पंधरा वर्षात आम्ही काय केले? भारच बांधले ना. काय त्याच्या व्यतिरिक्त काय काम केलं सांगा मला तुम्ही? पंधरा वर्षात आम्ही काय केलं?
बरोबर आहे आपल्याला. हो.
आताच मी आमच्या गांधी साहेबांना सांगितलं, त्या ठिकाणी परिचर म्हणून जो लागतो साधारणतः वर्षभरात तो डॉक्टर होतो आणि तो काम करतो. कारण की आम्ही गुरमशी सांभाळलेली आहे. प्रत्येक वेळेला डॉक्टर जाऊन इंजेक्शन देत नाही, तिथला कंपाऊंडरच जाऊन ते सगळी ट्रीटमेंट करतो, बरोबर ना? एखादी जखम झाली तर ती बरी करण्यासाठी काय करायला पाहिजे तो करतो. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे तिथं माणूस नाही दवाखान्यात बसायला, आणि ह्यांनी खर्च केले म्हणजे पाच पाच नऊ नऊ लाखाच्या इमारती झाल्या नाहीत का जिल्ह्यात?
हो, तेच आहे ना. कोट कोट रुपये लागले.
तुमच्याकडनंच गेले ना, झाले ना.
झालं.
मग तुम्ही तिकडं खर्च करताय, मेडिसिन नाहीये. आज तुम्हाला माहिती आहे तुमचे डॉक्टर जे गावागावात जातात ना, व्हिजिट फी घेतात, हे माहिती आहे तुम्हाला?
हो.
कशाच्या आधारे पगार नाही सरकारचा?
नाही सर, नाही सर, शासन व्हिजिट फी जी आहे ना ती शासनानेच नेमून दिलेली आहे सर. त्याचाही जी आर आहे की गेल्यानंतर त्यांनी एवढी एवढी चाळीस रुपयांचं काम केलं तर शंभर दीडशे रुपयाची फी आकारतात.
दोनशे रुपये.
नाही असं नाही आहे, तो जी आरनुसार आहे, तो देत नाही.
हा, तो शासन निर्णय द्या, कळलं?
हो हो.
मग पगार कसला देतो शासन?
नाही, शासनाने जे ज्या काही केसेस ह्या अशा आहेत सेवा की त्या दिल्यानंतर त्याला आपण कुठल्याही प्रकारचं हे दिलं जात नाही, म्हणजे त्या डॉक्टरला पेट्रोल खर्च किंवा काय. तर अशा ठिकाणी जर तो बाहेरच्या दवाखान्याच्या कार्यक्षेत्रात किंवा स्वतःच्या कार्यक्षेत्रात कार्यालयीन पण गेला तर त्याला घेण्याचे अधिकार शासनाने दिलेले आहेत. त्याचा जी आर आहे सर.
पण हे मुद्दाम काय सांगतात की आम्हाला कार्यालयीन वेळेत पोचताच येत नाही, बरोबर आहे? तो संध्याकाळी सात नंतर जाणार, म्हणजे तो दीडशे दोनशे रुपयाला लागू झाला. बरं, तो मग सांगतो की मेडिसिन नाही माझ्याकडे त्या त्या आजारांवरचं, ते बाहेरून आणावं लागतं, त्याचे पाचशे रुपये द्या. दीड दीड दोन दोन हजार रुपये तुमचे लोक पैसे घेतात.
तर मेडिसिनचे जे आहे, मेडिसिनची जे आहे सर,
लसीकरणाची परिस्थिती अशी आहे, लसीकरणाची गाव लेवलचं साहेब एक मिनिट, गाव लेवलचं लसीकरण आहे ना, ते सरपंच किंवा त्या गावचा जो कोण पुढारी असेल त्या पुढाऱ्याच्या श्रेयानुसार श्रेयानुसार हे लसीकरण करणार.
हे विचारून करतात.
म्हणजे तो जनावर मरतो याच्याशी काय देणं घेणं नाही. त्याच्यात त्याला वेळ मिळेल तेव्हा हे जाऊन लसीकरण करणार.
तुम्ही औषधं आजपर्यंत काही आमच्याकडे सगळं ते यादी आहे तुमची.
म्हणजे तोपर्यंत त्याचा रोग वाढू दे, तो जनावर मरून देत, तो तेवढी वाट पाहिजे का?
नाही तसं
सरपंच म्हणून तुमचा प्रोटोकॉल काय असेल, सरपंच म्हणून त्याला सांगणं की बाबा आम्ही अमुक अमुक दिवशी येतोय.
ग्रामपंचायतीला कळवावं लागतं
मग नंतर काय
त्यानं जर वेळ दिली नाही,
आणि तुमच्या गावात येतो
त्याला इंजेक्शन घेऊन उद्घाटनाला उभं
ऐका मला
आणि आणि
करणार आहे का तुम्ही?
लस लस
दोनाच्या माध्यमातून झालं सर तर ते सगळ्यांना मांडतो म्हणून आम्ही ते देतो.
मान्य मला, ऐका, लसी लसीकरण असं काय झालंय का? रत्नागिरीतलं पशुधन कमी झाले, काहीतरी शासनानं निर्णय घ्यायला काहीतरी कारण पाहिजे ना.
हा विभागीय देखरेखी अन्वेषण प्रयोगशाळा, आपली विभागीय रोगान्वेषण प्रयोगशाळा जी होती ती सहा जिल्ह्यांसाठी आपल्या इथे होती, तिथे सेंटर हे होतं, बरोबर.
हा हा बरोबर.
तेच त्यांनी सेंटर तिकडे हलवलं आणि आपला जिल्हा आहे तो कोल्हापूरला जॉईन करून दिला. मगाशी आपलं बोलल्याप्रमाणे इथंच राहायला पाहिजे.
पण मला तेच म्हणायचं, एवढी पण का का
त्याच्याबाबत आपण निवेदन शासनाकडे पाठवून देऊ. त्यांनी का निर्णय घेतलाय तो त्यांच्या लेवलला सांगता, आपण आपलं निवेदन आपल्या मार्फत पाठवून देऊ.
मग काय
निवेदन जाणार कधी? आता हे मी महिन्याभरापूर्वी पत्रव्यवहार केलाय, दोन दिवस अगोदर तुम्ही माझ्याकडे फक्त आलाय.
इथं प्रोग्रेस ऐका, इथं प्रोग्रेस तर कुठच्या गोष्टी दिसत नाही, उलट आहे ते तुम्ही घेऊन जाताय.
उपोषणा बसायच्या दोन दिवस अगोदर आलाय फक्त तुम्ही माझ्याकडे.
मग इथल्या शेतकऱ्यांनी करायचं का? इथल्या शेतकऱ्यांनी करायचं का?
मला पर्यायी मार्ग काय त्याच्यावर?
सर, पशु पर्यायी मार्ग की प्रत्येक दवाखान्यावरती डॉक्टर आले, प्रत्येक दवाखान्यावरती जर डॉक्टर आले, तिथे कर्मचारी वृंद नियुक्ती झाला, प्राधिक नियुक्ती प्राधिकरणाने केला खात्याने, तर सगळ्यांना सेवा.
प्रथमेश केतले.
आपल्याकडे एका दवाखान्यामध्ये चार चार गाव आहेत. जरी भौगोलिक परिस्थिती वेगळी असली, लगेच पोहोचू शकत नाही, वाड्या स्कॅटर्ड आहेत, पॉप्युलेशन बाजूबाजूला आहे, तरीसुद्धा सेवा सगळ्या दवाखान्यात डॉक्टर आल्यानंतर सगळी सेवा व्यवस्थित होईल, शेतकरी कुठलाही वंचित राहणार नाही. आणि आत्ताही आमच्याकडे CHIPLUN ह्याच्यामध्ये आम्ही निदान सेवा पुरवण्याचा हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केलेला आहे. असं कुठलं अशी काही नाही आहे की
साहेब आता ही परिस्थिती आहे ना, तुम्ही जे सांगताय ना, एवढी याच्या आधी अशी परिस्थिती होती, ग्रामीण भागात प्रत्येक घरात प्रत्येक घरात एक गोटा होता,
होतं.
ओंकार रिळेकर.
प्रत्येक घरात दोन चार कुत्री होती, पन्नास एक कोंबडी होती, तेवढी परिस्थिती आता राहिली नाही.
ओंकार रिळेकर. ओंकार रिळेकर. हां.
बरोबर आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जर तुम्ही आम्ही चांगल्या प्रकारची सुविधा देणार असतो तर ते दुर्दैव आहे ना.
तुमची कळकळ आमच्या लक्षात आली सर.
म्हणून तुम्हाला मी आता हे असं सगळ्यांसमोर पगार किती विचारणं उपयोगाचं नाही, पण ते त्यानंतर त्या साजेसं आपण काम करतो का प्रामाणिकपणे, बघा विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
तुम्ही तुमचा कार्यक्रम आहे, तर माझं कर्तव्य आहे ते मी पा पार पाडायलाच पाहिजे, त्यात मला कुठलंही दुमत नाही.
तुम्ही दोन वर्षात काय कर्तव्य पार पडलं, उलट आमची लॅब तुम्ही घालवलीत, हा माझा आरोप आहे तुमच्यावर.
दुमत नाही
आमच्या इथे एवढे वर्ष होती लॅब, ती तुम्ही घालवली, हा माझा आरोप आहे.
केलं आम्ही त्यांना
ऐका सरपंच, मला काय म्हणायचं आहे, सरपंचानं तुम्हाला रिस्पॉन्स नाही दिला, मग त्या गावात आपण लसीकरण करायचं नाही का?
त्या बाबतीतही एक पिरियड असतो किंवा आठ दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये केलं पाहिजे.
आता आम्ही दोन महिने आले
नाही केलं तर आम्ही डेट
नाही
साहेब, दोन महिने,
दिली त्यांना लगेच, आम्ही डेट
झाली नाही ना, पण ती दोन महिन्यानंतर
दोन ते तीन महिने तुमच्याकडे,
दिली आणि करून घेतलं.
झाली.
दोन ते तीन महिने तुमच्याकडे औषधं मागतोय
आमच्या समोर येणारी एकच केस, आमच्या समोर येणारी एकच केस, मग याच्या पाठी किती झाले असतील अजून असं आम्ही विचारायचं का तुम्हाला?
नाही असं नाही. याच याच गावामध्ये असं झालं, एकच पर्टिक्युलर सांगतो, मालघरमध्येच असं झालं की सरपंचानी तिथे
असं नाही होतो साहेब, एकाच गावाचं तुम्ही गावलात म्हणून एका गावाचं सांगताय, बाकीच्या गावांचं काय?
साहेब.
आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही आणि आम्ही ज्या ज्या गावामध्ये जात होतो तिथे डायरेक्ट करतो सेवा.
माझ्याकडे यादी तुम्ही काही ठिकाणी पोहोचत पण नाही तुम्ही. तुमची यादी माझ्याकडे आहे.
हो हो आम्ही
हा, तुम्ही कुठे काम करताय, कुठे चांगलं, कुठे वाईट करताय, आम्हाला सगळं माहिती आहे आम्हाला.
आम्ही हे काय बसलो उपोषणाला असंच नाही बसलोय, सगळा अभ्यास करून बसलोय तालुक्याचा,
हा, बसलो इथं आम्ही.
नाही, आम्ही काय अपोज नाही करत, तुमचा आवलच असं हवाही
कशासाठी बसलोय ते.
काय एक लक्षात ठेवा, म्हणजे आज पत्रकार बांधवांना पण ही परिस्थिती बघायला मिळाली.
आहे मला. हा बोला.
तुमचे प्रमुख कार्यालय आहे, एकदम आत आहे, त्यामुळे लोकांचा टच नसतो, पण आज आमचे सागर फुले बसले म्हणून सगळ्यांची पावलं लागली, नाही तर काही ह्यांनी तुम्हाला सोडलं नसतं याच्या आधी.
हो नाही
एक लक्षात ठेवा,
जिल्हास्तरीय लेवलचं तुमचं कार्यालय आणि हे चिखलाचे डोंगर बांधले तुम्ही, हे एवढंही होऊ शकत नाही तुमच्या ना.
ते मरू दे तुमचं त्याचे
सर, त्याचेही
कशी कशा एखादी जनावर घेऊन आणली गाडी
ते पण राहू दे, ते तेच रोज येणार.
आज सांगतो सर, साहेब
आता इकडे रोज येतंय की नाही येतंय कोण बघायला आहे? हे पशु
साहेब एकच सांगतो की आता ह्या ह्याचं सुद्धा कोटेशन टेंडर करून वर्क ऑर्डर दिलेली आहे दिलेली आहे.
नाही, हे विषय सोडून द्या. मला मला दोन तीन हे बघा, आज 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 तुम्ही आज प्रामाणिकप्रमाणे सांगा की माझ्याकडे मेडिसिन बऱ्यापैकी जसं पूर्वी ते त्या त्या ह्याच्यामध्ये आहे असं सांगा, आहे म्हणून सांगा.
हे होईल, फक्त काही गोष्टीला वेळ लागलेला हे मान्य करू. ओके. आता सांगतो सांगतो आता प्रामाणिकपणे सांगतो, माझ्याकडे मिनरल मिक्सचर आणि वाटप करण्यासाठी औषधं ही मी शासनाच्या ह्याच्यातून घेऊन ठेवलेले आहेत आणि ते वाटप करतो.
पण प्रामाणिक सांगा. हा.
कुठं आता जिथे दवाखाने नाही तिथं मग एक एक कार्यक्रम घेतो गावात आणि त्यांना वाटप करतो. अशा ठिकाणी इथूनच एजन्सी जाते, तीस दवाखाने वॅकंट असल्यामुळे. दुसरी गोष्ट अशी की जर समजा माझ्या दवाखान्याला माणूस नसेल तर दररोज औषधं उपलब्ध होऊ शकत नाही, लोकांना इथपर्यंत यावं लागतं, ही सत्य परिस्थिती आहे. परंतु जी त्यांना हवं औषधं हवी आहेत, ते दूधवाढीसाठी म्हणा, जंताची औषधं म्हणा किंवा तुम्हाला टॉनिक्स आहेत आजारी पडल्यानंतर सुधारण्यासाठी, ह्याची औषधं ते उपलब्ध आहेत. इव्हन आपल्या राज्यस्तरीय दवाखान्यामध्ये पण आहे आणि जिल्हास्तरीय दवाखान्यामध्ये पण आहे.
फिडिंगच्या बाबतीत.